नजारे खरो खरो केलं काही जपात. रात उजागरी नींद बी लागेनी, वेग चुपागली म्हाताऱ्या लाडनी ऐ मारो साथ आखी भरान तो नजारे करी बेकरी बेकरी. छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही, वाय वाय धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय. नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, परी आणि अप्सरा से ज्यादा प्यारी ती. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. ओ जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहने जो कुर्ती काली काली चांदनी शर्माए शर्मिला, वाय सो शाय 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 नी सोनी वाय वाय वाय. घडी घडी बोलत असते आहो तुम्ही जेवलात काय, आहो तुम्ही जेवलात काय, <laughs> सांगा ना जेवलात काय. जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचा नेकलेस, बनवते मला ती बंधक, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस. मराठी पोरगी संस्कृती जपते, एकाचीच पोळ्यावर त्याच्यातच रमते, दहा सोबत पुरणपोळी पण जमते, लाजाळू इतकी बघूनच दबते, काय ती चालणी काय ती लचक, फोटो काढतो पोच दे कचक, काळी बिंदी काळी कुर्ती तिखी मिरची हाय ती ठसक. ठुमका तिचा व्हायरल ती व्हेरी ब्युटिफुल, चांदण्या पण वाटे तिच्या पायाची धूळ. करतो तुला इमॅजिन तू जॅस्मिन मी अलादीन, ड्रीमी ड्रीमी वाटते तू चोरी केलंस दिल. रूप तिचा पाहण्यासाठी गर्दी झाली की, दर्दी हो तुम्ही माझी हमदर्दी झाली ती. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. Kali bindi Kali kurti घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी.